वांग्याचं भरीत तर तुम्ही अनेकदा खाल्लंच असेल, पण आज आपण वेगळ्या चवीची झटपट तयार होणारी गावरान पद्धतीमध्ये झणझणीत वांग्याचं भरीत कसं करायचं हे बघणार आहोत. वांग्याची भाजी लहान मुलांना खायला आवडत नाही, त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीमध्ये मुलांना करून दिलं तर मुलं अगदी आवडीने खातील. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी भरीतसाठी लागणारं मोठं वांग जे असतं ते घेतलंय. तुम्ही याऐवजी हिरवं मोठं वांग असतं ते सुद्धा घेऊ शकता. वांग मोठं असतं ते आतपर्यंत भाजलं जावं यासाठी वांग्याला चिरा देऊन घ्यायचे आहेत. मी वांग गॅसवरच भाजणार आहे, पण तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही चुलीवर सुद्धा भाजू शकता. चुलीवर भाजलेल्या वांग्याची चव आणखीन छान लागते. दोन थेंब तेल हातावर घेतले, ते वांग्याला लावून घ्यायचे. वांग्याला तेल लावलं की वांग लगेच भाजलं जातं आणि त्याची साल काढणं सुद्धा सोपं होऊन जातं. झालीये. आता इथे मी वांग भाजायला घेतले. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. एक मिनिटभर झाला की गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची, म्हणजे वांग छान आतपर्यंत भाजलं जातं. वांग भाजताना ते गोल फिरवत फिरवत सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचे. वांग्याचा खालचा भाग जो असतो तो थोडा जाड असतो, त्यामुळे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे वांग उचलून खालच्या बाजूने सुद्धा ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. हाताला चटका लागू नये ह्याची सुद्धा काळजी घेत व्यवस्थित वांग सर्व बाजूनी भाजून घ्यायचे. वांग भाजलं हे कसं ओळखायचं, तर वांग भाजायला आलं की त्याला थोड्या सुरकुत्याशा पडतात. वांग भाजल्याच्या आधीची साईज आणि वांग भाजून झाल्यानंतरची साईज तुम्ही बघू शकता. यावरूनच समजतं की वांग छान आतपर्यंत भाजलं गेले. वांग भाजून झाले, गॅसची फ्लेम बंद करून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून ते थंड करून घ्यायचे. वांग थंड झालं की त्याची साल काढायला घ्यायची. तेल लावल्यामुळे सहजपणे त्याची साल निघून येते, तुम्ही बघू शकता. जर तेल नाही लावलं तर साल वांग्याला चिटकून बसते आणि ती सहजपणे काढता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. वांग्याची साल काढून झाली, शेवटीच त्याचा देठाकडचा भाग कापून घ्यायचा. देठ असल्यामुळे वांग भाजण्यास सोपं जातं आणि साल काढणं सुद्धा सोपं होऊन जातं, त्यामुळे शेवटीच वांग्याची देठ काढून घ्यायचे. साल काढून झाले की वांग मॅश करून घ्यायचे. मी फोर्कने मॅश करून घेते, तुम्ही पावभाजी मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. यातच तुम्हाला मी आणखी एक रेसिपी सांगते. रोजच्या वापरण्यातला लाल तिखट, मीठ, कच्चा कांदा, कच्चं तेल घालून पोळी किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला खूपच अप्रतिम लागतं. आणि जर तुम्हाला आणखी त्याची चव वाढवायची असेल तर त्यामध्ये थोडंसं दही मिक्स करून घातलं तरी सुद्धा खूपच अप्रतिम लागतं.
कढईमध्ये दोन पळी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये चार ते पाच लसणीच्या पाकळ्या कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
कांदा सोनेरी रंगावरती परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की कोथिंबीरचा स्वाद फोडणीमध्ये उतरतो.
कांदा सोनेरी रंगावर परतून झालाय. आता त्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घातले, छोटा पाव चमचा गरम मसाला घालून घेतले,
पाव चमचा हळद घालून
लो फ्लेमवरती मसाले मिनिटभर फोडणीमध्ये परतून घ्यायचे.
मसाले परतून झाले की त्यामध्ये मॅश करून ठेवलेले वांग घालून घ्यायचे. वांग मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. वांग आतपर्यंत व्यवस्थित भाजलं गेलंय, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची आवश्यकता नाही. झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून फक्त एक ते दोन मिनिटच वांग शिजवून घ्यायचे, जेणेकरून मसाले वांग्यामध्ये छान मुरतील आणि भरीतची चव आणखी छान लागेल. हे भरीत तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. चवीला अप्रतिम तर लागतंच, त्याहूनही झटपट तयार होतं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपीची चव आणखी वाढवण्यासाठी त्यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. एक ते दोन मिनिटभर पुन्हा परतून घ्यायचे. कोथिंबीर घालून रेसिपी गार्निश करून घ्यायची आहे. खाल्ल्यावर चव विसरता येणार नाही असं अप्रतिम चवीचं वांग्याचं भरीत तयार झालंय. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.